नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला फरसबी आणि methi chi bhaji बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती पण मला कमेंट करून सांगा. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल काढायचं अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. जिरे टाकायचं एक छोटा एक चमचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मोहरी पण टाकू शकता. जिरं चांगलं भाजून घेऊया. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बघा अशा मी बारीक कापून घेतल्यात. पहिलं काय केलं होतं माहिती आहे का, कुटून घेतला होता आणि नंतर त्याला का कट करून घेतलेला आहे. लसणाचा थोडासा कलर चेंज झाला का नाही, एकदम बी लाल भडक करायचं नाही, जास्त परत भाजला जाईल. एक मीडियम आकाराचा कांदा, जास्त बारीक असा कापलेला नाही आहे, मोठा मोठाच कापलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरचीला काय केलेलं आहे, बारीक कापून थोडीशी कुटून घेतलेली आहे. कुटून नुसते घेतले तरी चालेल आणि तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. चांगलं भाजून घेते. मिरची बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे. कांदा पण भाजला आपला चांगला. त्यात टाकायची आपल्याला फरसबी. फरसबी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले, जास्त मोठी ठेवायची नाही, पातळ कापून घ्यायची. आणि जास्त ही रेसिपी बनवायसाठी काय करायचं माहिती आहे का, जास्त निबार फरसबी घ्यायची नाही, थोडे कवळ्या कवळ्या शेंगा घ्यायच्या. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. मिक्स करून घेऊया. नुसतं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. गॅस एकदम बारीक करणार आहे, मीडियम ठेवला तरी चालेल. हे सगळं मीडियम गॅसवर केलं होतं एक पाच ते सात मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं बघा. आणि जे असं झाकणाचं पाणी आहे ना, असं पडतं त्याच्यामध्ये, चांगलं वापरलं जाते बघा आणि मस्त होती चवीला. आता ह्याच्यामध्ये बघा ही मेथी, मेथी खुडून घेतलेली आहे, कापून वगैरे नाही, त्याचे देठं वगैरे पण मी घेतलेली आहेत. एक मोठ्या आकाराची पेंडी आहे, मिक्स करून घेते. नुसती बघा अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्यात आपल्याला मीठ वगैरे टाकायचं नाही, कारण की आपण फरसबीमध्ये मीठ टाकलेलं आहे पहिलंच चवीप्रमाणे. आता याला काय करणार आहे, नितळून घेतली भाजी चांगली ना, नितळून घ्यायची, कापायची असली तर. मी खुडून घेतली होती, नंतर धुवून नितळून घेतलेली आहे. आता ह्यात काय आपल्याला एक दोन मिनटं चांगली थोड्या थोड्या वेळानं असं परतून घ्यायची, जास्त काय पाणी वगैरे सुटत नाही, कारण की भाजी आपण नितळलेली आहे चांगली. थोड्या थोड्या वेळानं थोड्या थोड्या वेळानं बघा मी हलवलेलं आहे ह्याला. हलकंसं बघा आत्ताशी पाणी सुटायला लागले. ह्यात काय करणार आहे, ही जी दिसते ना, ही आपला कांद्याची पात एक होती भाजीमध्ये, ती पण मी ह्यातच टाकली खुडून. कवळा एकदम कांदा होता. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, असे भाजून मोठे मोठे कुटलेले आहेत. तर हे जरी नाही टाकले तरी पण चालतील, टाकले आवडत असेल तरी पण चालेल. मस्त असं आपण आता ह्याला परतून घेऊया. मस्त असं बघा शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर एक दोन मिनटं मी मीडियम गॅसवर एक थोड्या थोड्या वेळ मिनटांना असं हलवलेलं आहे. बिलकुल पाणी वगैरे राहिलेलं नाही आहे. असं छान अशी चवदार अशी होती बघा ही भाजी. एकदा जरूर अशा पद्धतीने करून बघा. मेथीच्या तर रेसिपी खूप टाकल्यात मी वेगवेगळ्या पद्धतीने, पण तुम्ही अशी जरूर करून बघा फरसबी methi chi bhaji. Recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.